चेसच्या ओपनिंगमध्ये सर्वात जास्त खेळलं जाणारं सर्वात प्रसिद्ध ओपनिंग आहे तर सिसिलियन डिफेन्स. आणि सिसिलियन डिफेन्समध्ये सुद्धा Sicilian Najdorf हे जास्त पॉप्युलर आहे. तर सुरुवातीला नॅसडॉर्फच्या मूव आपण बघूया. आणि हा खेळ एक आहे बिल वॉल याने खेळलेला. बिल वॉल हे खूप टॅक्टिकल गेम खेळण्यात प्रसिद्ध आहेत आणि मुद्दाम मी त्यांचा काळ्याने खेळलेला खेळ निवडला आहे, कारण काळा कशा तऱ्हेने जिंकतो आहे बघायचं आहे. यानंतर मी व्हाईटने खेळलेला गेम देईन. E four C five Sicilian defence, knight F three, D six, D four, C cross D four, knight cross D four, knight to F six, knight C three. आता हे दोन्ही नाईट जे आहेत ते या बी फायला अटॅक करतात आणि म्हणून ह्याच्यात बरेच तीन व्हेरिएशन्स इथे निघतात. सिसिलियन ड्रॅगन आहे, स्केवेंजियन आहे आणि हा नॅसडॉर्फ. नॅसडॉर्फ मी हे पॉन इथे वर घेतो म्हणजे नाईट आहेत याच्यापैकी कुठला नाईट इथे येऊ शकत नाही बी फायला. इथपर्यंत हे झालं. आता हे नॅसडॉर्फ व्हेरिएशन झालं. या मूव्ज एकदम कॉमन आहेत, बुकप्रमाणे आहेत. नंतर आता आपण खेळायचं bishop to C four, E six, पांढऱ्याने कॅसल केलं, बी फाय, बिशपला थ्रेट दिली, बिशप बी थ्रीला गेला, हा बिशप ई सेवन याने घेतला. एक अगदी कॉमन आहे, म्हणजे जरी या बिशपचा अटॅक इथून झाला तरी भरपूर त्याला सपोर्ट आहे, नाईट काढला तरी चालतो. एफ फोर, एफ फोर खेळला. Okay, bishop to B seven घेऊन त्याने या पॉनला थ्रेट दिली. या पॉनला दोन अटॅकर आहेत, काळा बिशप आणि काळा नाईट, आणि डिफेंडर त्याचा कोणच नाही सध्या तरी. हा नाईट आहे, सॉरी, हा नाईट आहे, सी थ्रीवरचा नाईट आहे, एकच आहे डिफेंडर. सो पण त्याने नाईट क्रॉस ई सिक्स केलं, एफ क्रॉस ई सिक्स केलं, बिशप क्रॉस ई सिक्स केलं. हां, बिशप मस्त व्यवस्थित येऊन बसला आहे, म्हणजे कॅसल करता येणार नाही काळ्याला. आत्ताच बिशपला काही थ्रेट नाही आहे, पण क्वीन याने बी सिक्सला घेऊन चेक दिला, राजा एच वनला गेला आणि नाईट क्रॉस ई फोर ही मूव काळ्याने केली ती चांगली समजली जात नाही. हा नाईट बाहेर काढला असता तर बरं झालं असतं, त्या नाईटला सपोर्ट घेऊन लाल याने दाखवलेली मूव. पण नाईट क्रॉस ई फोर, नंतर क्वीन टू एच फाय पांढऱ्याने खेळली आणि बेकार मूव आहे. हां, त्याच्याऐवजी हा नाईट डी फायला घेऊन क्वीनला थ्रेट दिली असती बरं झालं असतं.
तर क्वीन टू एच फाय, याने जी सिक्स घेऊन थ्रेटन केलं क्वीनला. क्वीन टू एच सिक्स आता तो खेळला आहे, हिरवी आहे ती, तिथं अतिशय बेकार आहे. क्वीन टू एच सिक्स आल्यानंतर मेट इन फायची सिच्युएशन निर्माण होते, म्हणजे पाच चालूत मातच होते. हे लक्षात येणं अवघड असतं, ग्रँड मास्टर्सना वगैरे लगेच लक्षात येतं. तर क्वीन इथे घेतली असती ई टूला ते जास्त चांगलं झालं असतं, म्हणजे त्याचा मेट टळला असता. कसा ते आता बघता येईल तुम्हाला, बघता बघता विचार करा. हां, याने काय केलं, हे केलं नाईट टू एफ टू आणि चेक दिला. नाईटला काही सपोर्ट नाही, रुकनी मारून टाकला. ओ, नाईटला क्वीनचा सपोर्ट होता, sorry. Queen cross F two केलं, बिशप टू डी टू आणि बिशप क्रॉस जी टू आणि चेकमेट. अशा तऱ्हेने बिलवॉलने हा चेकमेट केलेला आहे. फार चांगले त्याचे चेकमेट असतात, फार गेम पण टॅक्टिकल असतो. तर बघा, नॅसडॉर्फ खेळू शकत असाल तर खेळा. बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया बघत राहा.